गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सोलापूर जिल्ह्याच्या विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खळबळजनक घटना घडली आहे. इथे एका व्यक्तीने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली. काहीही कधीही शेतात न येणारी पत्नी अचानक शेतात आल्यानंतर झालेल्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी विजापूर पोलीस ठाण्यात हत्येसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास केला जातोय. नीलकंठ भीमराव पाटील असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपी पतीचं नाव आहे, तर गौराबाई नीलकंठ पाटील असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. मयत गौराबाई आणि नीलकंठ यांच्यात मागील काही दिवसापासून घरगुती कारणावरून वाद सुरू होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपी पतीने पत्नीचा जीव घेतला. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर परिसरातील एका शेतात घडली. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी आरोपी पती नीलकंठ शेतात कामासाठी गेला होता. यानंतर काही वेळाने त्यांची पत्नी गौराबाई त्या ठिकाणी आली. यावेळी पतीने तू कधीही शेतात न येणारी आज कशी काय आली असा जाब विचारला. यानंतर दोघा पती पत्नीमध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर पतीने रागाच्या भरात शेतातील एक फरशी उचलून गौराबाई यांच्या डोक्यात घातली. घाव वर्मी लागल्याने त्या जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. गौराबाई आणि निळकंठ यांना दोन विवाहित मुलं आहेत. त्यांचा एक मुलगा बेंगलोर येथे नोकरी करतो, तर दुसरा मुलगा गावात राहून काम करतो. मागील काही दिवसापासून गौराबाई आपल्या मुलाकडे राहत होत्या. गावाला जाणे येण्याच्या कारणावरून पती पत्नीमध्ये वाद होता. या वादाची पार्श्वभूमी असतानाच घटनेच्या दिवशी गौराबाई शेतात गेल्या होत्या. यानंतर ही भयावह घटना घडली. या प्रकरणी विजापूर पोलीस ठाण्यात पतीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.